वि- विशालचा फोन आला तर म्हणा जे सी बीच्या जे सी बीने कार ठोकली. अरे ओ बाप रे बाप, काय रे माऊली, कस काय झालं रे?
अहो, तो कारवाला होता ना, त्यांनी डायरेक्ट ना ग- गाडी आणली, डायरेक्ट जेसीबी घालून टाकली आणि जो कारवाला होता ना तो गेला पळून आणि इड गाडी लावून चालला गेला.
म्हणजे तो डायरेक्ट जे सी बीवर आला असं?
हा.
अरे बाप रे.
डायरेक्ट.
एक तर त्याच्या गाडीचे ब्रेक फेल झाले असतील, त्याच्यामुळे तो तुझ्या गा जेसीबी वाला, कारण जेसीबी काय एवढा जोरात चालत नाही का तो कार ठोकील म्हणून असं.
हा हा
गाडीवाला पळून गेला का?
हा, पळून गेला तो आता.
अरे पण त्या गाडीचं किती नुकसान झालंय पाहिजे ना आता.
हा, पण आता काय करायचं आपण?
आता काय करायचं आता? तिचा इन्शुरन्स असेल किंवा आपला तर आहेच इन्शुरन्स, पण मग आता जे काय प्रोसिजिंग जे असेल त्या प्रोसिजिंगनुसार आपल्याला काम करावं लागेल आता हे.
मग
जाऊ दे, येतील पोलीस वगैरे. इथं पोलीस आले का त्या पद्धतीने ते करून घेतील, कारण आता आपणही काय करू शकतो? तो जर डायरेक्ट आपल्या जेसीबीवर येऊन आदळलाय हा.
बरोबर.
आता मला विशालचा कॉल आला म्हणून म- मला माहिती नाही तर मला काय माहिती, मी तिकून पळत आलो त्यासाठी. हा, गाडीचंही भरपूर नुकसान झालं ना. आला आला.
बाबा थांबा, बाबा थांबा, का हो?
काय नाही, हे आपला जेसीबी ना रोडनी चालला होता आणि ती कार समोरून त्याच्या येऊन आदळली.
आणि मला एवढं फोन करून कळालं म्हणून मी तुम्हाला फोन करून सांगितलं, पण चुकी कोणाची या ठिकाणी?
हम्म. याच्यात चुकी ना कारवाल्याची कार.
कारवाल्याची. कारवाला तर गायब आहे डायरेक्ट.
आता तो पळणं जाणार, तो घाबर.
त्याची काच बीच पास सगळं फुटलं बापा.
हा ना, सगळं हेच होऊन गेलं.
काचबीजला चिर पडली डायरेक्ट, पाहिली का?
हा, जाऊ दे आता बा, चूक आपली नाहीये, ठीक आहे. त्याचा ब्रेक फेल झाला म्हणून तो आपल्या जेसीबीला येऊन टक्कर झाली त्याच्यावाली. काय प्रॉब्लेम नाही, प्रोसिजिंग जी असेल ती होईल, आपल्याला काय द्यायचं काम नाही.
बर.
हा बरं का माऊली, घाबरू नको तू आता, काय टेन्शन घेऊ नको. ते कारवाला जो मालक आहे तो येईल.
चल, तू घरी जाय, चल आता. बघू आपण ते टोचन लावून काढून घेतो जेसीबी.
हा, ते येतील, ते काय नाही, त्यांच्या पद्धतीने बरोबर होईल ते.
चला, तू घरी जाय.
हा हा चालेल चालेल, ठीक आहे, जाय त्याला घरी घेऊन जाय.
मी टोचन आल्याला कॉल लावतो. टोचन आले येऊन ती जेसीबी काढून गेला.
ठीक आहे, चालेल.